लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो इथं जमा झालेला आहे आणि त्याचे पैसे तुमच्या खात्यावर सुद्धा जमा झालेले असतील. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही इथं सांगायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले का, तर ते कसे पाहायचे आहेत त्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर तुमचा हा जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला का, हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. म्हणून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, तसेच काही लाडक्या बहिणींचा जो लाभ होता तो इथं बंदसुद्धा झालेला आहे. तर त्या महिला कोणत्या आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना आता इथून पुढे ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्याबद्दलची सुद्धा सर्वात मोठी जी अपडेट आलेली आहे ती सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहेत, तर ते कोणत्या पद्धतीने चेक करायचे आणि ते तुम्ही कसं पाहायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का, तर जमा झाले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद सर पैसे मिळाले अशी कमेंट इथं करायची आहे. आणि ते पैसे कोणत्या पद्धतीने तुम्ही चेक करायचे आहेत, जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ते पैसे चेक करायचे आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता जुलैचा जो हप्ता असणार आहे तो नक्की कधी येणार, कधी जमा होणार याबद्दलचे प्रश्न आता सरकारला विचारले जात आहेत. पहा, जूनचा हप्ता जो आहे तो हळूहळू सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जून महिन्याचे जे पैसे आहेत ते इथं जमा केले जाणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाले का, तर ते कोणत्या ऑनलाईन पद्धतीने कसे चेक करायचे, ते आपल्या खात्यावरती आले का नाही ते कसे पाहायचे, तर त्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले की नाही असं तुम्ही ते चेक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते पाहायचे आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेत खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही चेक करू शकतात. तुम्ही बँकेच्या ॲपवर जाऊन चेक करू शकतात. तसेच बँकेच्या ॲपमध्ये तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करून तुम्हाला तिथे आलेल्या सर्व ट्रान्झॅक्शनची जी डिटेल आहे, ऑल ट्रान्झॅक्शन, तर त्यामध्ये जाऊन तुम्ही ते पैसे तिथं चेक करू शकता. पहा, त्यात तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही ते तिथे समजणार आहे. पहा मित्रांनो, ज्या ज्या लाडक्या बहिणींचं खातं, आपलं खातं ज्या ज्या बँकेमध्ये आहे त्या सर्व बँकेचं एक पर्सनल ॲप असतं, एक प्रायव्हेट ॲप असतं. तर ते ॲप तुम्ही नक्कीच इन्स्टॉल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस बँकेमध्ये जायची गरज पडणार नाही. तुम्हाला तिथे एका क्लिकवर तुमचं अकाउंट बॅलन्स तुम्हाला तिथं दिसणार आहे. तसेच तुम्हाला कोणी पैसे टाकले, कोणी पैसे कोणत्या ठिकाणाहून तुम्हाला पैसे जमा झाले, तुमचे पैसे कोणाला पाठवले, हे सर्व माहिती तुम्हाला त्या ट्रान्झॅक्शनमध्ये दिसून येणार आहे. पहा मित्रांनो, फोनपे गुगल पेपेक्षा सुद्धा हे बँकेचं जे ॲप आहे ते अतिशय महत्त्वाचं आणि ते चांगलं आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ट्रान्झॅक्शन तुम्हाला तिथं पाहायला मिळतात. पहा, त्यावरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाले का नाही हे देखील तुम्हाला तिथं समजणार आहे. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने देखील पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकता. यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जावं लागणार आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या पासबुकवरती एंट्री करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या पासबुकच्या पानावरती एंट्री केल्यानंतर ना तुम्हाला तिथं लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही हे तुम्हाला त्या एंट्रीच्या माध्यमातून तिथं तुम्हाला समजणार आहे. पहा, त्यावरून तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे तुम्हाला समजून जाईल. हे पैसे कोणी डिपॉझिट केले याची देखील माहिती तुम्हाला एंट्री केल्यानंतर पासबुकवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पहा मित्रांनो, तसेच तुम्हाला आपण जे बँकेचं ॲपबद्दल जे बोललो होतो तर त्या ॲपमध्ये सुद्धा तुम्हाला ट्रान्झॅक्शन डिटेलमध्ये, ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये तुम्हाला इथं समजून जाणार आहे की पैसे कोणी डिपॉझिट केले, तुमच्या खात्यावरचे जे पैसे आले ते कोणामार्फत आले आणि कोणत्या ठिकाणाहून आले, त्याची सर्व माहिती, पूर्णपणे माहिती तुम्हाला ॲपवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे ॲपसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आणि जर ॲप चालत नसेल तर तुम्ही नक्कीच बँकेमध्ये पासबुक घेऊन जाऊन तुम्ही आपल्या पासबुकवरती एंट्री मारून तिथं घ्यायची आहे. तसेच पहा, आता सर्व लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी मिळणार आता याची सर्व लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो मिळाला का हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता जमा झालेला आहे. आता जुलैचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सध्या सर्व लाडक्या बहिणी आपल्या सरकारला विचारत आहेत. लवकरच जुलैचा हप्ता देखील जमा होईल अशी माहिती आपल्या सरकारमार्फत आपल्याला इथं लवकरच समजून जाणार आहे. पहा, जुलै महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात किंवा एखाद्या सणासुदीच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जातील असं देखील सर्व लाडक्या बहिणींना इथं वाटत आहे. त्यांच्या मनामध्ये इथं अशा वातावरण इथं पसरत आहे. हे पैसे कधी देणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजूनही समोर आलेली नाही. पहा, म्हणजे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो नक्की कधी येणार याबद्दलची जी अधिकृत माहिती आहे ती आपल्या सरकारमार्फत, आपल्या शासनामार्फत अजूनही आपल्या समोर आलेली नाही. त्यामुळे नक्कीच लाडकी बहीण योजनेचा जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार हे लवकरच आपल्याला न्यूजमार्फत तसेच आपल्या सरकारमार्फत याची घोषणा केली जाईल आणि आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ती पोहोचवणार सुद्धा आहोत. तसेच पहा, काही लाडक्या बहिणींसाठी अतिशय दुःखाची बातमी सुद्धा इथं एक समोर आलेली आहे.
तर या लाडक्या बहिणींना, या महिलांना आता जो लाडकी बहीण योजनेचा जो लाभ होता, लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये होते ते इथं आता त्यांचा जो लाभ आहे तो इथं बंद करण्यात आलेला आहे. आणि याबद्दलची जी मोठी माहिती आहे ती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. पहा, तर त्या महिला नक्की कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो इथं बंद झालेला आहे ते आपण पुढे सविस्तरपणे पाहूया. पहा, महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने महिलांसाठी एक योजना जाहीर केलेली होती. तर या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना असून ही योजना महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली आहे. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी माहिती आता समोर आलेली आहे. पहा, तर आपल्या सर्वांना माहिती आहे, निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना ही गेल्या 2024मध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. तर पहा, ह्या योजनेमुळे महायुती सरकार सध्या गेम चेंजर ठरलेली आहे हे सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहेच. पहा, लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे हा लाभ घेतलेल्या ज्या सरकारी कर्मचारी महिला आहेत तर त्यांचा जो लाभ आहे तो आता इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या सरकारी कर्मचारी महिला आहेत तर त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही, त्यांचा लाभ इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दलची मोठी माहिती त्यांनी इथं लेखी स्वरूपात दिलेली आहे. पहा, 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी ह्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले होते आणि त्यांनी याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. तर हा लाभ त्यांना आता इथून पुढे मिळणार नाही, त्यांचा हा जो लाभ आहे तो इथं बंद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच ज्या सरकारी कर्मचारी महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आता इथून पुढे दिला जाणार नाही. आपल्या सरकारने त्यांचा लाभ हा इथं बंद करून टाकलेला आहे. पहा, म्हणजेच कोणत्याही लाडक्या बहिणीसाठी इथं घाबरावायची काहीच कारण नाही. ज्या सरकारी कर्मचारी महिला आहेत तर त्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु ज्या आपल्या कष्टकरू महिला आहेत, ज्या घरप्रपंच चालवण्यासाठी 200 रुपये 300 रुपये मजुरीने दुसऱ्याच्या शेतामध्ये राबून काम करत आहेत तर त्यांच्यासाठी ही योजना इथं आपण चालूच ठेवणार आहोत, असं आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील इथं स्पष्टपणे कित्येक तरी वेळेस आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही कुठल्याही स्वरूपात बंद होणार नाही. त्यामुळे कोणत्याही अफवाकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो असाच आपल्याला मिळत राहणार आहे.